भाज्या तर चांगल्या वाटायला लागल्यात जरा. छान आहे की पालक आहे का? फ्रेश आहे, घ्या. Hello everyone, welcome back to our new video. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि चला आता मला जायचं आहे बाहेर भाजीपाला आणायला थोडाफार.
मम्मी करू का?
ए नको, थांब थांब थांब, नको. तर बघा भाजी बनवायला टाकलेली आहे आणि चपात्या बनवायच्या बाकी आहेत. आता ते आल्याच्या नंतर बनवायच्या आहेत. अगोदर भाजीपाला आणायचं कारण सकाळी सकाळी जरा फ्रेश भेटते, त्यासाठी लवकर जायचंय. आणि हे दोघे बघा माझ्या अगोदर पूर्ण रेडी होऊन बसलेले आहेत माझा वेट करत. मला आज लेट झाला थोडा. सगळ्यात अगोदर ह्यांनी आवरून घेतलं होतं ह्या दोघांनी. तर आता भाजी पण शिजलेली आहे. आता चला आता जायचं. थोडं राहिली वाटतं शिजायची हो. घट्ट झाल्यावर अजून पातळ होती का? आपलं पातळ <laughs> अजून घट्ट होती का थंड झाल्यास? चला हा दूध नाही आणायचं, भाजीपालाच आणायचं. पिशवी देते ती. हा लाव पटकन. वेदांतला जरा जास्त घाई झालेली आहे आणि वेदांची सायकल पण घ्यायची आज खाली बघा, कारण त्याला रात्रीपासून चक्कर मारायची होती पण रात्री काही चक्कर मारणं झाली नाही, त्यामुळं आता घेऊन जायचंय. अरे बाबा हळूच आहेत खाली, चल चल स्लोली. बघा फ्रेश वातावरण आहे आणि हे जरा प्लांट्स उन्हाला ठेवलेले आहेत जरा थोडंसं. तुळशीचं झाड, टोमॅटोचं झाड पण बघा कसलं मस्त ग्रो होतंय. तर चला हे दोघे गेलेत खाली. तर बघा मस्त वेदांत सायकल शिकलेला आहे. थोडं थोडं त्याला पकडावं लागतंय पण बाकी छान खेळायलाय. सोडलं का थोडंसं बरोबर 1 मिनिट चालवतो तो. सोडा बालाजी सोडा, बघू येते. चांगला रोड पाहिजे जरा, खड्डे असल्यावर जरा जमत नाही. अरे छान चालवायलाय. इथं उतार पाहिजे जरा त्याला, चढ इकडे.
तर बघा, वेदांतलं सायकल खेळत खेळत आम्ही बरंच लांब आलेलो आहोत आणि ते दोघे आहेत तिकडे. सो छान खेळायला आता वेदांत सायकल. वेदांच्या मागे पळता पळता हे पण खूप थकून जायले, त्यांना त्याच्याबरोबरच पळावं लागतंय आणि मला त्यांच्या मागे दोघांच्या मागे पळावं लागायले. अशी परेशानी चालू आहे आमची वेदांत बरोबर. तर बघा, फायनली भाजीपाल्याचं शॉप आलेलं आहे इकडे. आता काय काय भेटतंय आपण बघू इकडे. भाज्या तर चांगल्या वाटायला लागल्यात जरा. छान आहे की पालक आहे का? फ्रेश आहे, घ्या. तीन घ्या. छान दिसायला लागली, घ्यायची आता आहे तर भेटल्यात तर काय मस्त. तर इथे बघा, वेदांत शूट करतोय. वेदांतने हातात मोबाईल पकडलाय, मी टोपलं पकडलंय आणि हे बघा, हे बघतायत भाज्या वगैरे. एकट्यानेच पकडायचं आणि एकट्यानेच टोपलं पण घ्यायचं, घेता येत नाही, त्यामुळे मग मी पकडलेलं आहे. आणि भाज्या मस्त भेटलेल्या आहेत. आता कढीपत्ता घ्यायचा आहे बघा, तळून आपण फ्राय करू. हां, आंबे पण आलेत बघा, अजून पण आंबे चालू आहेत कच्चे. पपया मस्त.
मम्मी.
हा, फ्रुट्स त्या दिवशी खाल्लं नाहीस तू. मला आता चपात्या करायच्यात अगोदर. तर आता वेदांतला खायची आहे पपई. आलं का नाही, टेकलं का नाही तोपर्यंत लगेच वेदांतला पपई खायची आहे. जेवण कधी करायचंय?
मला हे नाही पाहिजे.
ह्याच्यामध्ये ठेवायची, फ्रीजमध्ये ठेवायची रे. तुला जेवढी खायची का तेवढी काढून घे, बाकीचे कट करून फ्रीजमध्ये ठेवून दे, म्हणजे तुला उद्या टिफिनला पण द्यायला येते, हे का नाही हो?
हे राहू दे.
मला टिफिन नाही पाहिजे.
अरे मग तोपर्यंत ठेव की ते.
तर बघा, फुलं आणले त्यावेळेस फुलं पण भेटले, बऱ्याच दिवस झालं फुलं नव्हते, तर फायनली आता यावेळेस आणलेले आहेत.
नाही.
आणि एवढा भाजीपाला पूर्ण 3 पिशव्या भरून
1000 रुपये.
<laughs> नाही, 550 रुपयाचा झाला एवढा. चला आता मी करते चपात्या.
चहा करा तुझा.
चहा कशाला डबल डबल?
थोडासा कर.
उपाशी पोटी चहा पेल्यावर पित्त वाढतं या.
नाही नाही.
आता जेवायलाच करते डायरेक्ट, पुन्हा चहा करा, पुन्हा चहा पिऊ.
हा, नको नाही का?
मला पण प्यायचं आहे ना.
पुन्हा नसते आता जेवण झाले.
काय नाही ना, नंतर पुन्हा मला पण प्यायचं आहे ना. मी पण कुठं पिलाय?
काय नाही, करा आता जेवायचं आता ते केलं.
किती 11 वाजेपर्यंत होतंय जेवायला.
तोपर्यंत मी काय.
तर बघा ह्यांचं इकडं चालू आहे वाळवायला डाळी फिळी सगळं मस्त, कारण आज मस्त ऊन पडलेलं आहे त्यामुळे. आणि सुट्टी असली की ह्यांचे काम हेच असतात हो ना. <laughs> सुट्टी असल्यावर ह्यांना हेच काम असतात, कारण मी काय करत नाही, पूर्ण लक्ष इकडे द्यावं लागते, कबूतर येते त्यामुळे मग मी त्या राड्यात पडत नाही. आणि सारखं वरी खाली करायला ह्यांना काय जमतंय. साखर, नंतर डाळ हरभऱ्याची आणि हरभरे ह्याला जागा
ते काय करत नाही.
एकत्र होईल नाही तर.
ही ह्याच्यावर टाकतो.
आणि ही चाळणीत होय, चाळणीतून गळण ना खाली ही डाळ,
ही लय मोठी टाकायची.
त्याच्यावर नाही का जागा, तिथं जागा दिसायली थोडीशी, नाही पण त्याच्यातले भुंगे इकडे जातील अजून.
ही टाकतो.
जाऊ दे टाका तसंच मग काय. ह्याला हे मला तर वाटतं ही डाळ आता काय होईल, खाली पडणार चाळणीतून. आणि वेदांतनं राडा बघा कसा ठेवलाय खाऊन पूर्ण. हात धुवून ये वेदू चांगले स्वच्छ. तर बघा जेवण झालं आता. सकाळी नाश्ता केला नव्हता तर नाश्ता आणि जेवण एकदा झालेलं आहे. लगेच भांडे पण धुवून घेतले. पाणी होतं, आता पाणी येईल नळाला. आणि आता भाजीपाला धुवायचा होता पण आता पाणी नाही त्यामुळे थांबते. फक्त पालेभाज्या जेवढ्या आहेत मेथी, पालक, कोथिंबीर हे निवडून ठेवते आणि बाकीचं नंतर पालेभाज्या सॉरी नंतर बाकीच्या भाज्या वगैरे पाणी आल्याच्या नंतर धुवून घेते. तर बघा फ्लावर आणलेला आहे, 50 रुपयाला भेटले हे फ्लावर. फ्रेश वाटलं जरा त्यामुळे मग म्हटलं चला घेऊ. एवढ्या एवढ्या फ्लावरमध्ये 3-4 भाज्या नक्की होत्या आमच्या, पण म्हणते मंचुरियन कराईल फ्लावर आहे तर बघू आता काय होतंय. नंतर हे स्वीट कॉर्न आणलेले आहेत 2 वेदांसाठी, भोपळा पण आणलाय. स्वीट कॉर्न 25 रुपयाला एक भेटलं, म्हणजे 50 रुपयाचे 2 असे आणलेत. नंतर काकड्या आणल्यात 3-4, एक मुळा आणलेला आहे खायला जेवणाबरोबर, आणि नंतर लिंब 4, आणि यामध्ये आहेत कारले, वांगे, शिमला मिरची, वालाच्या शेंगा आणि भेंडी पण आहे. भेंडी जरा खाली आहे तर बघा. आणि यामध्ये हे शेवग्याच्या शेंगा आणलेले 2, खूप जाड आहे शेंगा बघा, पण जाड छान लागतात. आणि ह्यामध्ये मेथी, पालक आणि कोथिंबीर असं आहे. भाजीपाला यावेळेस खूप छान भेटलेला आहे, कौतुक करावं तेवढं थोडंच आहे भाज्यांचं, कारण सहसा भेटत नाही.
त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं भाजीला चिखल बघा किती आहे, तशाच तसेच आणते तिकडचे लोक, धुवून वगैरे काही आणत नाहीत. आणि भाजीला किती वेळेस पण धुवा तुम्ही, भाजीमध्ये कचकच लागणारच, कारण आपल्याकडे माती सॉफ्ट असते आणि ही लाल माती आहे, म्हणजे वाळू जशी असते तशी खरबूड खरबूड माती आहे, सॉफ्ट माती नाही. त्यामुळे कितीही धुतलं ना तरी खडे म्हणजे लागणारच म्हणजे लागणारच. तर खूप वेळा धुवावं लागते. पूर्ण भाजीपाला बाहेर काढून घेतलाय, असं वाटायला इथेच भाजीपाल्याचं दुकान लावलंय की काय बघा <laughs> कसं दिसायला एवढी मोठी भाजीपाला. आणि कोथिंबीरची जुडी पण बघा एकदम मस्त मोठी मिळालेली आहे, फक्त 30 रुपयाला. मागे मागे खूप महाग होती. आणि मेथीच्या 3 जुड्या, पालकाच्या 3 जुड्या आणलेल्या आहेत आणि कोथिंबीर एक आणलेली आहे. तर कढीपत्ता सुद्धा आणलेला आहे बघा तिकडे. आणि आता मेथीचे पराठे एकदा करणार मी, मस्त मेथी आहे तर मेथीचे पराठे बनवते उद्या किंवा परवा दिवशी. तर वेदांच्या टिफिनसाठी द्यायला एक छान ऑप्शन आहे. मी त्यासाठी जरा जास्त मेथी आणलेली आहे. छान आहे, खराब नाही एवढी. आता याच्यामध्ये माझा पूर्ण दिवस जाईल भाज्या निवडण्यामध्ये, धुण्यामध्ये आणि फ्रीजमध्ये भरून ठेवण्यामध्ये. तर बघा खूप वेळ लागलं मला भाज्या निवडायला. ॲक्च्युली मला एकटीला खूप टाईम लागत होता, मग ह्यांना म्हटलं थोडंसं मदत करा मला, मग ह्यांनी पण निवडू लागल्या, त्यामुळे जरा फास्ट झाल्या. नंतर बघा अशा पिशव्यांमध्ये भरून ठेवलेल्या आहेत, कारण माझ्याकडे डबे नव्हते आता त्या सगळे ठेवण्यासाठी एवढं मोठं, त्यामुळे मग पिशव्यामध्ये ठेवलेल्या आहेत, स्वच्छ पिशव्या घेतल्या आणि त्यामध्ये मग ठेवलेल्या आहेत भाज्या. आणि भाज्या कशा धुवून ठेवलेल्या नाहीत, धुवून जर ठेवल्या तर खराब होतात, त्यामुळे मग जशाच तशा ठेवल्या, जेव्हा पाहिजे तेव्हा धुवून घ्यायच्या घेता वेळेस. चहा बनवलाय आता, मस्त संध्याकाळ झाली आहे, तर बराच वेळ झालं चहा करायचा होता, तर आता बनवलाय मी. तर बघा आता आम्ही आला होतात गच्चीवर मस्त फ्रेश होऊन, आणि वेदांत चालू आहे खेळणं इकडे. वरून मस्त एरोप्लेन जातेत आणि <laughs> वेदांत काउंट करायला आहे एरोप्लेन किती जातेत किती नाही. तर असं मस्त फ्रेश हवा सुटलेली आहे, तर छान वाटते आता. चहा वगैरे झालेला आहे आमचा आणि संध्याकाळी बनवायचे आहेत मेदू वडे. सांबर तर बनवलेलं आहे, फक्त आता वडे बनवायचे राहिलेले आहेत. सो आता थोड्या वेळानं बनवायला घेणार आहे, कारण गरम गरमच छान लागतात त्यामुळं.
पप्पा याला बी घुसला ना, घुसला.
आणि ह्यांचं बघा इकडे काहीतरी चालू आहे दोघांचं, ह्या <laughs> लाकडाची गाडी का, लाकडाची गाडी बनवायला चालू आहे म्हणे बघा.
गाडी बनवायली.
कशाला गाडीला का? तर बघा फायनली वडे पण झालेले आहेत आता एवढे. आता हे लास्ट आहेत एवढे 4 आणि नंतर इकडे सांबर पण रेडी आहे. सो वेदांतचं जेवण झालेलं आहे. हो ना वेदांत, आता जेवायचं तुला? आणि इकडे त्याचं खायला चालूच आहे. सो आता झालं की आम्हाला पण लगेच जेवण करून घ्यायचं आहे आणि नंतर बाकीचं आवरते. बराच वेळ लागला याला तळायला, कारण एकदम कमी गॅसवर तळावं लागते मध्येपर्यंत. सो त्याच्यामुळे भरपूर वेळ लागलेला आहे. 6 वाजल्यापासून मी बनवत आहे, आता 7 वाजले असतील, मे बी 1 तास याच्यामध्ये गेला. किती वाजले तो? करेक्ट 7 वाजले की 1 तास लागलेला आहे मला बरोबर. तर चला आता फायनली जेवण करून घ्यायचं आहे, नंतर बाकीचं आवरायचं आहे.
कांदा म्हणलं की
कसे झालेत?
कांदा म्हणलं.
तुम्ही म्हणलात की नसतं या, म्हणून घेतला नाही पुन्हा.
तू आली.
मामाला ठेवता.
येतात.
छान लागायलेत का? तर चला आता फायनली जेवण वगैरे झालेलं आहे आमचं, सगळं किचन आवरून झालेलं आहे. आणि
तिकडे ते
काढते, सकाळची तयारी करायची बाकी आहे, भाजी कट करायची आहे आणि भेंडी पण कट करून ठेवायची आहे. पण त्याच्या अगोदर जायचंय गच्चीवर, कारण आता जरा जेवण झालंय त्यासाठी थोडंसं वर जरा फ्रेश वाटते, त्यामुळे वर जायचं आहे आता. आणि वेदांचं खेळणं चालू आहे. चला की आता आओ चला. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.